लाडक्या बहिणीनंतर आता महायुती सरकारनं आपला मोर्चा शेतकऱ्यांकडे वळवलाय आणि त्यानुसार नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या पोटी शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये जमा करण्याचे आदेश सरकारनं दिले आहेत. तब्बल 1.25 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर या संदर्भातला GR सुद्धा काढण्यात आलाय. एकूणच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार आता अशा प्रकारे मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. लाडक्या बहिणीनंतर आता महायुती सरकारनं आपला मोर्चा शेतकऱ्यांकडे वळवलाय आणि त्यानुसार नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या पोटी शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये जमा करण्याचे आदेश सरकारनं दिले आहेत. तब्बल 1.25 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर या संदर्भातला GR सुद्धा काढण्यात आलाय. एकूणच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार आता अशा प्रकारे मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे.